शुभ दुपार सगळ्यांना. काय चाललंय कुणाचं कुणाचं काय चाललंय? माझं चाललंय ह्या काय रेषेच्या रोट्या शेकायचं. रेषेला ड्युटीला जायचंय, त्याच्या रोट्या शेकतेय मी. कारण हा आटा तर ते मी पहिला सकाळीच लावून ठेवला होता. आता फक्त रोट्या बनवायच्यात, कारण आहे ना ह्या राहत्यात चांगल्या संध्याकाळपर्यंत, रात्रीच्या जेवणापर्यंत त्याच्या. चला आता दाखवते तुम्हाला सगळं थोडं थोडं. चला, चार फक्त रोट्या बनवायच्या, जास्त काय बनवणार नाहीये मी, कारण सकाळी मी बनवल्या होत्या त्याच्या नाश्त्याच्या पण. तर आता दाखवते थोडं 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 थोडं. हे बघा मस्तपैकी संध्याकाळ, रात्रीचा तर व्हिडिओ चालत नाहीत आपल्या, दिवसा बनवत असते मी, जसं टाइम मिळेल तसं, नाहीतर मग एक एक दिवस येत पण नाही व्हिडिओ पूर्ण. ह्या पांढरं काय लागलंय गॅसवर तर आहे ना, बटाटे उकडल्यात खिचडी बनवायला, तर त्याचं पाणी ते उतू गेलं. हो का, हे पाणी उतू गेलंय ते ह्याचं, कशाचं माहितीये का, बटाट्याचं कुकरमधनं. तर त्याने झालंय ते तसं. तर चला मस्त शेकून घेतलं बघा आपण रोट्या. आता आता मी बनवते खिचडी. हा चला आता शेंगदाणे घेतल्यात आणि मीठ टाकलंय त्याच्यातच. आणि आता हे आहे ना हिरव्या मिरच्या चांगल्या 10-12 घेतल्या बघा, चांगलं तिखट बनवणार आहे मी खिचडी. तर चला घेते वाटू ना. चला हे बघा आता मी घेते हे वाटू ना. चला आता हे बघा कढई ठेवलेली आहे, रिफाईंड तेल टाकलेलं आहे आणि हे बघा बटाटा आहे, साबूस तांदूळ आणि हे आपण वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची लई मोठी टाकली बरं का आता. हा आणि आपलं हा देवाचं देवाबत्ती पण आपलं मस्तपैकी छानपैकी अगदी झालेले आहे. नारळ पण ह्या खाली त्याला पण चांगलं शिचलंय, म्हणजे पाणी हे झालंय, सगळं केलंय छानपैकी बघा. हा चला आता हे बघा मस्तपैकी शेंगदाणे टाकून घेतल्यात मी. मला आहे ना हा उशीर झालेला आहे, ऋषीला जायचंय कामाला, ड्युटीला जायचंय त्याला. तर शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि मीठ टाकून घेतलेले आपण, तुमच्या समोरच वाटलंय बघा, ते मिक्सरमधनं काढले. तर आता खिचडी मस्तपैकी आपली छानपैकी बनणार आहे.
आज गुरुवार, कोण कोण उपवास करतं गड्या? हा, माझा तर उपवास असतो. चला, आता मी टाकून घेते बटाटे. आता ह्याला घेते मस्त पैकी मारून घेते हा. म्हणजे हे झालेलं आहे सगळं, पण आहे ना हे थोडंसं. चला, आता हे बघा, मस्त आपला बटाटा छानपैकी झालेला आहे लाल. आता मी टाकते त्यात साबूस तांदूळ हा. चला, आता हे बघा, मस्त आपण साबूस तांदूळ टाकून घेतले. आता मी हलवते. चला, कधी ओके मध्ये मस्त कधी छानपैकी हे बघा आपली खिचडी तयार झालेली आहे. आणि ऋषीची पण घाई चालली. हे बघा, त्याला जायचं ड्युटीला, तर त्याच्यामुळे लय लवकर लवकर त्यांनी पण कपडे वगैरे घालून तयार झालेला आहे. त्याला खिचडी खायची, सगळ्यात मेन म्हणजे खिचडी खायची आम्हाला. तर चला, हे बघा, आपली खिचडी झालेली आहे मस्तपैकी हिरवी मिरची वगैरे घालून अगदी. आणि मी ऋषीला प्लेटमध्ये, हे बघा, प्लेटमध्ये दिलेली पण आहे, कारण त्याला जायचंय, उशीर होतोय. तेव्हा का ते रोट्यांना घी लावायला लागलेला आहे. हे बघा, ले ऋषू. टिफन डब्याला रोट्या बांधायला लागलाय तो, टिफन पॅक करायला लागलेला आहे. भाजी तर केली त्याने, बघा त्या टिफनमध्ये पॅक आहे. हा, हे बघा, ह्याच्यात भाजी तुम्हाला बघितलेलीच आहे तुम्ही, का काय आहे ती. हा, आणि हे बघा, त्याला खिचडी दिलेली आहे छानपैकी. आता चाललाय बघा तो. हा झाले शिव खाले ना तर माखी हे माशा लई येत, ह्या माशांमुळे ना लई त्रास होत. पाणी घेतलंय. बोलव सगळ्यांना.
हाय, या सगळे जेवायला.
उशीर होतोय मला.
हा, उशीर होतोय मला.
ड्युटीला जायला है ना.
हा.
चला, मीठ कमी का सांग रे, कारण मी मीठ थोडं कमीच टाकलेलं आहे.
सही है.
सही है, मीठ बरोबर आहे ना?
हम्म.
चला, झालं म्हणायचं सक्सेस है ना. हा, तर कशी वाटते खिचडी वगैरे? छान. हा, थोडं कमी आहे ना? हा, बघा, कमी आहे थोडंसं मीठ. तर मीठ थोडंसं वाढवू आपण.
मेहनत करत राहा, मेहनत केलेलं फळ भगवान देव परमेश्वर कवा नाही कवा देतो. हाय. तर चला, आत्ता आहे ना पूर्ण 1 वाजलाय. आणि कितना डिग्री पाव का रे? बघा, 1 वाजलाय, दिसतोय का तुम्हाला इथून? हा, 45 46, 45 46 डिग्री असेल. आणि हे बघा आता ऋषी हाय करते, बाय करते ऋषू.
बाय.
45 46 डिग्री असणार आहे. आणि हे बघा आता ऋषी चाललाय कामाला. तर पटापटा खिचडी बनवली मी लय, कारण पोरांना उशीर नको व्हायला ना, त्याच्यामुळं. आरामशीर जा बर का. हा, मागितलंय ती हे एक तर लसण नाहीये, टमाटर नाहीये, हिरवी मिरची, लसण, टमाटर और एक हा
प्याज, टमाटर, लहसुन, हरी मिर्ची.
अरे एखादी सब्जी लिया. हा, चालला बघा. लय ऊन पडले, लय ऊन. करत्यात पोरं, कष्ट करत्यात ना, तर देव परमेश्वर त्यांना फळ देईल, हे का नाही? मग काय तर. मी आहे की साथ. हा, बाय बाय. मी आहे की साथ द्यायला पोरांना, खंबीरपणे उभी आहे माझ्या पोरांसाठी, कारण लय लहान होती पोरं जेव्हा ह्यांचे वडील वारले, गेले कामाला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आजचं काम म्हणसाल तर हे बघा, रोहन सकाळी 5 वाजता उठल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे करून तो जेवण खावण करून डबा घेऊन तो बांधून घेऊन गेला ड्युटीला. त्याच्यानंतर मग माझं धुणं भांडी, आंघोळ पांघोळ, देवाचं देवाचं हे ते सगळं करून मग आता 12 वाजता परत स्वयंपाकाला बसली. आटा लावून ठेवला होता मी, 4 रोट्या बनवल्या त्याच्या न्यायच्या, लंच पॅक केला त्याने, खिचडी खाल्ली, खिचडी बनवून दिली. आणि आता ह्या का भर उन्हात तो गेला कामाला. आता ते येणार 10 वाजता रात्री, तिथून 10 वाजता सुट्टी होणार आणि येऊस्तवर 11 वाजत्यात. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा हे आजचं. आणि वातावरण बघा कसलं ऊन पडले, कडक ऊन पडलेलं आहे लय, है ना. तर आहे ना लय ऊन आहे, सगळ्यांनी जपून राहावा. गेले बघा दोन्ही पोरं गेली आता दिवसभर. रोहनची 6 वाजता सुट्टी होती, तर त्याला 2-3 दिवस झालं ओव्हर टाइम लागायला लागलाय रोहनचा सुद्धा. तर त्याला पण 9 9:30 वाजता यायला, आणि ऋषी तर 10 11:30 वाजता ऋषीला. तर आजचा हा व्हिडिओ असा आहे. आणि चला आता कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच घ्या सगळ्यांनी काळजी आणि उन्हातानाचं आहे ना सगळ्यांनी जपून राहावं बरं का. हा, टोपी वगैरे काय पण घालून बाहेर निघायचं असलं तर छत्री झालं, टोपी झालं, हे असं हे करा, मगच निघा बाहेर, तवर निघू नका. तर घ्या सगळ्यांनी काळजी, बाय. आणि सगळ्यांनी खुश राहा. ठीक आहे. आणि साधं पाणी, लिंबू पाणी पित राहावा. हा, काय ना काय खात राहा.